आणि हा रक्षणचा प्रश्न मार्गी लागावा या दृष्टीकोनातून मी प्रयत्न करत होतो आणि या माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शंभूराजे देसाई मा आणि मी ठिकाणी या ठिकाणी तरंगी पाटील साहेबांची भेट घेतली उपशास्त्री आणि आ, या आरक्षणाचे का जे काही मुद्दे दादानी मांडलेले होते त्याच्यावरती सकारात्मक निर्णय घेण्याच्या बाबतीमध्ये शंभूराजे देसाई साहेबांनी त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि उपोषण सुटलं त्यानंतर ही माननीय चंद्रकांतदा पाटलांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीच्या शासनातली मराठा आमदारांची बैठक या ठिकाणी झाली या बैठकीमध्ये मराठा समाजाच्या विविध मागण्यावर आरक्षणाविषयी चर्चा झाली अशा सातत्यानं दोन बैठका चंद्रकांत पाटील साहेबांनी घेतल्या त्याचबरोबर शंभूराजे देसाई साहेब यांनी व माननीय मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली हैदराबादलाही अधिकाऱ्यांची टीम अकरा अधिकाऱ्यांची पाठवून त्या ठिकाणी जे हैदराबाद गॅजेट आहे त्याच्या बाबतीमध्ये जे कागदपत्र मिळतात त्या शोध घेण्याकरता त्या ठिकाणी पाठवलीत शोध घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये कागदपत्र उपलब्ध झाली अशा रीतीनं एक एक टप्प्यावरती हा विषय पुढे जातोय आणि या ठिकाणी पाटील बारा तेरा दिवसापूर्वी मला पुढे येण्यामध्ये अडचण निर्माण झाली कारण मी दादांबरोबर चर्चा केली की अधिवेशन मध्ये सुद्धा मी तीनच दिवस होतो कारण माझ्या पोटाला हो इन्फेक्शन झालेलं होतं त्यामुळे मला या ठिकाणी मुंबईला पण जाता आलं नाही आणि दादांची पण भेट घेता आली नाही समन्वय साधता आला नाही त्यामुळे थोडा त्यांच्यामध्ये म्हणजे समज झाला की मी काही गोष्टीला टाळतो का की टाळण्याचा कुठलाही विषय नाही मी आणखीनही मुंबईला चाललेलो आहे या दादा परवा देश बसत आहेत आणखीन आताच मी शंभूराजे देसाई साहेबांबरोबर बोललेलो आहे दरेकर साहेबांबरोबर बोललेलं आहे उद्याही माननीय मुख्यमंत्री साहेबांना आणि फडणवीस साहेबांना पण भेटणार आहे आणि निश्चितपणानं मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय व्हावा आणि ज्या समाजाच्या मागण्या त्या समाजातल्या मुलांवरती झालेल्या केसेस माग घेण्याकरता टीच्या बाबतीमध्ये सुद्धा माननीय फडणवीस साहेबांनी दादांना शब्द दिलेला आहे तोही शब्द पूर्ण होईल याची खात्री मी बाळगतो आणि भविष्यकाळामध्ये ज्या ज्या विषयामध्ये समाजाच्या मागण्या त्या त्या ठिकाणी एक घटक समाजाचा म्हणून या ठिकाणी सोडवण्याकरता मी प्रयत्नशील राहील असं या ठिकाणी सांगतो सोडवण्यासाठी ती तर शासनाची पण विनंती असणार आहे माझी परंतु या ठिकाणी जो थोडा विलंब लागतोय की हैदराबादची कागदपत्र जे प्राप्त झाले किंवा जसं की सोयऱ्याच्या वरती आलेल्या काही हरकत आहेत या गोष्टीकरता विलंब लागतोय त्यामुळं मी या ठिकाणी फार मोठी भूमिका न घेता मी एक आमदार आहे शेवटी ज्या काही गोष्टी आहेत त्या मान्य मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि शंभूराजे देसाई यांच्यावरती फार मोठी जबाबदारी शासनानं दिलेली आहे त्याच्या बाबतीमध्ये शंभूराजे देसाईच काही निर्णय घेतील त्यांचं दादांचंही काल बोलणं झालेलं आहे आणि लवकरच या ठिकाणी जरी उपोषणाचा विषय असला तरी शंभूराजी देसाई किंवा शासनाचे प्रतिनिधी दादांवर चर्चा करते नाही मी बोलतो काही जे निरोप आहेत ते दोघांचे एकमेकांचे दिले परंतु त्या दोघांमध्ये काही बोलणं आता झाले दादा मागच्या तुम्ही सोडवण्यावरती मी भूमिका दाखवली होती आणि आता तुम्ही स्वतःच्या नेत्यासाठी जे समाजासोबत किंवा जातीसोबत विश्वास व्यक्त केला असं जरंगेपती काल मागतो मुळातच तसं मी त्याच दादांचा गैरसमज झालेला आहे मुळातच मी आज प्रामाणिकपणानं सांगू इच्छितो की मी लहानपणापासून सुरुवातीचं जीवनच माझं मराठा महासंघाचा कार्यकर्ता म्हणून माझी मराठा महासंघाचा अध्यक्ष म्हणून माझी राजकीय किंवा सामाजिक कार्यामध्ये सुरुवात झाली आहे समाजाच्या बाबतीमध्ये कुठलाही असा विषय आम्ही करू शकत नाही समाजासाठी जे योगदान दिलेलं आहे याचा थोडं या ठिकाणी संवाद झाला नाही किंवा मी या ठिकाणी येऊ शकलो नाही परंतु काही मंडळींना मी निरोप दिली होती की मी आजारी आहे म्हणून माझ्या पोटाचा थोडा प्रॉब्लेम आहे म्हणून प्रत्येकमध्ये विषय झाला नाही तर समाजाच्या बाबतीमध्ये आम्ही किती तन मन धनाने किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये जीवाचं रान करून चार चार वेळेस माझ्यावरती जीव घेणे हल्ले झाले मी मारता मारता वाचलो बत्तीस गुन्हे दाखल झाले मला रिंगण करू करू पोलिसांनी आहे त्यावेळेस समाजाचं काम करत असताना त्यामुळे समाजाकरता पूर्वीही काम केलंय आजही करतो आणि उद्याही करणार आता समन्वय कसा मुळात दादांचा जो गैरसमज झालेला होता की मी आलो नाही त्या बाबतीमध्ये मी त्यांना स्पष्टीकरण सांगितलं की मी त्याचा थोडा इन्फेक्शन झालेलं होतं माया आल्यामुळं आणि त्याच्यामुळं काल जी स्टेटमेंट झालं दादांचं ती मायाबद्दल गैरसमज नको विनाकारण मी काम करणारा आहे मराठा महासंघाचं पहिल्यापासून हे जरी आज आमदार असलो तरी माझी सुरुवात मराठा महासंघापासून झाली होती विनाकारण मायाबद्दल गैरसमज नको त्याकरता मी या ठिकाणी चर्चा करता आलो होतो आणि या माध्यमातून आणखीनही चर्चा काय झाली त्या चर्चा जेवढं काय आणखीन शक्य आहे या आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये काम करायचं जो रोल मला करता येईल तो मी करतो चंद्रकांत नाही शंभूराजी देसाईशी की दादा परवा देशात उपोषणला बसतायत त्यांच्याबरोबर चर्चा करा वाटलंच तर आपण संभाजीनगरला या परंतु दादा परवा देशात उपोषण बसणार आहेत आणि उद्या आपल्या सर्वांचं छत्रपती शिवरायांच्या वाघण्याच्या जे अंडनावरून आणलेले त्याचा कार्यक्रम साताऱ्याला त्या भागामध्ये असल्यामुळे शंभूराजी देसाईला उद्या थोडी अडचण त्या ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळे होते आणि परवादीशी उपोषण आहे त्यामुळं उद्या जी बैठक इच्छा होती की संभाजीनगरला बैठक व्हावी हो किंवा संभाजीनगरला शासनाच्या प्रतिनिधींनी यावं थोडे अडचण होऊ लागलेली त्याच्यावरती पण काही मार्ग निघतो काय थोडं आम्ही चर्चा करून बघतो नाही मी उद्या मान्य मुख्यमंत्री साहेबांनाही भेटणार आहे फडणवीस साहेबांनाही भेटणार आहे आणि शिवाय मी सातत्यानं भेटतच असतो आणि मराठा होती मी सातत्यानं जी जी भूमिका मांडायची विधानसभेमध्ये मांडलेली आहे सातत्यानं मी सगळ्या मराठा आमदारांबरोबर चर्चा करत असतो आणि सकारात्मक निर्णय व्हावा आणि समाजाला न्याय मिळावा या दृष्टिकोनातून पहिल्यापासून प्रयत्न करतो आजही करतो उद्याकरण कधीही मोर्चा असेल मी त्याच्यामध्ये सहभागी होतो आंदोलनामध्ये सहभागी चळवळीतला कार्य करते त्यामुळं जे फक्त दहा बारा दिवस आजारामुळं मला कोटाच्या आलं नाही तो विषय झाला त्यामुळं दादांचं पण समाधान झालं कारण काल तो विषय झाला मी लगेच तातडीन आज ती चर्चा करण्याकरता या ठिकाणी आलो राऊत साहेब फडणवीस साहेब जेव्हा जो बैठक घेतात तेव्हा जे आमदार आतमध्ये जातात बाहेर एका बोलतात असं जाणून घेतात नेमकी काय होतं बैठक म्हणजे आरणी साहेबांनी जी बैठक बोलावली आहे त्या बैठकीला आमदार जाताना व्यवस्थित जातात आणि आल्यानंतर मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलत असं जरांची प्रत्येक तो विषय मी आहे केलेला नाही मला जरा समजून घेतो